नमस्कार. अर्जुनने प्रशांत आणि सिद्धेशच्या मदतीने एक जोशी वकिलाला अडकवण्यासाठी छानपैकी ट्रॅप तयार केलेला असतो. त्या ट्रॅपमध्ये जोशाला अडकवून त्याचा खरा चेहरा मधुभाऊंसमोर आणण्याचा अर्जुनचा प्लॅन शेवटी सक्सेसफुल होतोच. प्रशांत हा जोशी वकिलाला एका रेस्टॉरंटमध्ये भेटायला येतो आणि तेव्हाच तिथे अर्जुन सिद्धेशला घेऊन गेलेला असतो. आता प्रशांत जोशी वकिलाला म्हणतो, माझी जमीन असून सुद्धा माझा भाऊ मला ती जमीन देत नाहीये, त्यामुळे मला त्याच्यावर केस करायची आहे, काय करावं लागेल हे सर्व मला सांगा. तेवढ्यात अर्जुन तिथेच बाजूला बसला असतो आणि जोशी वकिलाला ऐकायला जाईल अशा भाषेत बोलत असतो. अर्जुन सिद्धेशला सांगत असतो, हे बघ, माझी एक अनलिगल जमीन आहे आणि ती मला विकायची आहे, पण तिथे मला रेस्टॉरंट किंवा एखादा बार ओपन करायचं आहे. तिथे रेस्टॉरंट आणि बार झालं पाहिजे. जर असं कोणी ही जमीन घेणार असेल तर बघ, माझी ही अनलिगल जमीन मला विकायची आहे. तेव्हा सिद्धेश म्हणतो, तुमची अनलिगल सुद्धा जमीन आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, माझी अनलिगल सुद्धा जमीन आहे. आता मात्र हे सर्व बोलणं जोशी वकिलाला ऐकायला जातं आणि त्याला धक्का बसतो. तो म्हणतो, म्हणजे अर्जुन सुभेदार अनलिगल सुद्धा कामं करतो, त्याची अनलिगल जमीन आहे. आता तो लगेच प्रशांतला म्हणतो, हे बघा, मी तुमची केस घ्यायला तयार आहे, पण तुम्ही आता जा, मी तुम्हाला फोन करतो, आता माझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा प्रशांत निघून जातो आणि लगेच जोशी वकील महिपतला फोन लावतो. आता सिद्धेश, प्रशांत आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात आणि हसतात. अर्जुन म्हणतो, मला हेच पाहिजे होतं, आता पुढच्या प्लॅनला सुरुवात. लगेच जोशी वकील महिपतला फोन करतो आणि सांगतो, साहेब, खूप धमाकेदार बातमी आहे. तेव्हा महिपत म्हणतो, तुझ्या बातम्या कसल्या असल्यात, फुसक्या बातम्या असतात, तू कधी धमाकेदार बातमी देतोस का? तेव्हा जोशी म्हणतो, हो अहो, अर्जुन सुभेदार हा अनलिगल कामं करतो. ते ऐकून महिपतला धक्का बसतो. महिपत म्हणतो, तू आहेस कुठे, त्याचा पत्ता पाठव, मी लगेच तुला भेटायला येतो. मग लगेच जोशी वकील हा महिपतला पत्ता पाठवतो आणि महिपत लगेच तिथे त्या रेस्टॉरंटमध्ये जोशीला भेटायला येतो. आता प्रशांत, सिद्धेश आणि अर्जुन तिथेच असतात आणि ते सर्व लांबून बघत असतात. आता जोशी आणि महिपत ऑर्डर करतात तेव्हा वेटरच्या मदतीने अर्जुन हा तिथे एक व्हॉइस रेकॉर्डर लावून ठेवतो. आता महिपतचं आणि जोशीचं बोलणं हे सगळं त्यात रेकॉर्ड झालेलं असणार आहे. महिपत आणि जोशी हे अर्जुनबद्दल आणि मधुभाऊंबद्दलच बोलत असतात. त्यांच्या विरोधात काय प्लॅन करायचा, त्या म्हाताऱ्याला कसं अडकवायचं, त्या म्हाताऱ्याला कशी जेलची हवा खायला लावायची आणि साक्षीला कसं निर्दोष सोडवायचं, हे सगळंच ते दोघं बोलत असतात. आता त्या मूर्खांना माहीत नसतं की त्यांचं हे सगळं बोलणं ते रेकॉर्ड झालं आहे. आता त्या दोघांचं ते सगळं बोलणं रेकॉर्ड होतं आणि इकडे अर्जुनला खूपच बरं वाटतं. मग महिपत आणि जोशी प्लॅन करून निघून जातात. आता त्यांच्या प्लॅनचे इथे 12 वाजणार आहेत. लगेच अर्जुन तिथे येतो, ते व्हॉइस रेकॉर्डर घेतो आणि बघतो तर त्यात सगळं ते रेकॉर्ड झालेलं असतं आणि दोघांची भेट, गाठभेट हा सगळा तिथे व्हिडिओ असतो. लगेच अर्जुन तो व्हिडिओ घेऊन मधुभाऊंकडे जातो आणि मधुभाऊंना ते दाखवतो आणि मधुभाऊंना तो व्हिडिओ बघून मोठा धक्काच बसतो. मधुभाऊ म्हणतात, म्हणजे जोशी वकील हा महिपतला भेटलेला आहे.
तो महिपतचाच माणूस आहे, तो महिपतच्याच बाजूने माझ्याशी केस लढतोय, म्हणजे त्याला मला अडकवायचं आहे आणि त्याच्या मुलीला सेफ करायचं आहे. हा असला यांचा घाणेरडा प्लॅन आपण सक्सेसफुल होऊ द्यायचा नाही. अर्जुन म्हणतो, मी तेच तर सांगतोय मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात, मग ठीक आहे, आता मी त्या जोशाकडून माझी केस काढून घेतो आणि जावई बापू मी तुम्हाला ती केस देतो. आता सायली देखील तिथेच उभी असते. सायलीला ते ऐकून खूपच आनंद होतो. आता अर्जुन आणि सायली खूपच खुश असतात, कारण आता मधुभाऊंनी त्यांच्याकडे केस दिलेली असते. मग मधुभाऊ आणि अर्जुन त्या जोशाकडे येतात. आता जोशाकडे आल्या आल्या मधुभाऊ जोशीच्या चांगल्या सटासट कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, मला तुमच्याकडे केस नाही द्यायचे, मला तुमच्याकडून केस काढून घ्यायचे, कारण तुमचा खरा चेहरा आता माझ्यासमोर आला आहे. ते ऐकून जोशीला धक्का बसतो. जोशी म्हणतो, कसा? तर लगेच अर्जुन म्हणतो, कसा? थांब दाखवतो. आणि मग अर्जुन त्याला व्हिडिओ दाखवतो. अर्जुन म्हणतो, तू महिपतचा माणूस आहेस, तू महिपतच्या बाजूने आमच्याशी खेळतोयस, हे आता मधुभाऊंना समजलं आहे. आता मात्र ते ऐकून जोशीच्या पायाखालची जमीन सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.